Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारताच पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने धडक कारवाई करत फातेमा नगरात सुरू असलेल्या अवैध गॅस भरणा केंद्रावर छापा टाकला. भरवस्तीत घरातच चालणाऱ्या या धोकादायक कारखान्याचा पर्दाफाश करून पोलिसांनी वीस घरगुती आणि चौदा व्यावसायिक असे एकूण चौतीस गॅस सिलेंडर जप्त केले. इच्छादेवी चौकातील स्फोटामुळे प्रशासन सतर्क. महामार्गालगत इच्छादेवी चौकातील अवैध गॅस भरणा केंद्रावर काही महिन्यांपूर्वी स्फोट झाला होता, ज्यात सात नागरिकांनी जीव गमावला होता. या दुर्घटनेनंतर जळगाव शहरातील सर्वच अवैध गॅस भरणा केंद्रावर बंदी घालण्यात आली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांची बदली करून संदीप पाटील यांची नेमणूक करण्यात आली होती. गुप्त माहितीवर आधारित कारवाई. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील फातेमा नगर परिसरातील एका घरात अवैधरित्या गॅस भरणा सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. तीन तीस वाजता पोलीस पथकाने छापा टाकून शोहेब शेख शफी वय वीस याला ताब्यात घेतले. घराची झडती घेतल्यावर हॉल, किचन, शौचालय अशा ठिकाणी गॅस सिलेंडर मोठ्या प्रमाणात आढळले. कारवाईत सहभागी पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पथकात पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, हवालदार दत्तात्रय बडगुजर, किशोर पाटील, नितीन ठाकूर, रतन गीते यांच्यानुसार कारवाई करण्यात आली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.